आता आम्ही जाऊन येतो. महाराजांनी त्या विंचवाला असं हातावर घेतलं. आता विंचवाचा स्वभाव आहे काय? नांगी मारणं. वास्तविक महाराज त्याच्यावर दया करतायत, पण हातावर घेतल्याबरोबर महाराजांच्या हाताला नांगी मारली त्यांनी. महाराजांनी थोडासा हात झटकला, परत तो पाण्यात पडला. महाराजांनी परत त्याला उचललं, परत हातावर घेतलाय, परत त्याने नांगी मारली. आणि हे दृश्य काही लोक पाहत होते आजूबाजूला. आणि ते लोक म्हणू लागले, महाराज अहो तुम्ही काय त्याच्यावर दया करतायत, हा तो तुम्हाला नांगी मारतोय आणि तरी तुम्ही त्याला पाण्यातून वरती काढतायत. महाराज म्हणतात, नांगी मारणं त्याचा हा स्वभाव आहे आणि त्याला वाचवणं हा माझा स्वभाव आहे. संतांच्या अंतकरणामध्ये दया आहे महाराज. अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. श्री संत एकनाथ महाराज एका गाढवाला पाणी पाजतायत.